माझ्या युट्यूबवर तुम्हाला स्वागत आहे. आता ती लागले देव माणूस. मग अकरा वाजल्यात. मग आम्ही जेवण केलं, मी बी केलं आणि मी पुरणपोळी खाल्ली. मग
अभ्यास केला सांग की.
अभ्यास केला. अभ्यास मस्त पैकी केला. स्कूलमध्ये मी रडली नाही.
हम्म. पूर्ण सगळं लिहिलं.
पूर्ण सगळं लिहिलं.
तुम्ही कशा आहात? झालं का सर्वांचं जेवण?
तू कशी आहात? जेवण झालं का?
रिमोट घे ग दीदी, कुठं ते आवाज कमी करा.
काय खाल्लं तुम्ही? तुम्ही काय खाल्लं ते सगळ्यांनी सांगा कमेंट करून.
हा. पाऊस येतोय का तुमच्या?
आमच्या इकडे पाऊस पडतोय, तुमच्या इकडे पाऊस पडतोय का सांगा ते.
काय झालं तुमच्या इकडे पाऊस?
आमच्या इथं खूप पाऊस पडतोय, पण आता नाही पडला. आता तर रात्री झाली. मी स्कूलला उठून जाणार आहे उद्या. उद्या स्कूल आहे. मग आम्ही जातो, मी जाते स्कूलला. मम्मी सोडवायची, पप्पा पप्पा कामाला जातो. मी आणि मी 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 चालत जाते. माझे खूप पाय दुखतात ना, म्हणून मी चालत जाते आपल्या अशी. पप्पा तर कामाला जाते गाडी. आता पैसे आलं की पैसे आलं की मी स्कूटीवर जाणार. आम्ही स्कूटीवर आम्ही स्कूटी घेणार आहे. मग मी पुढे बसणार, मम्मी माझी बाईक अडकवणार, मग मम्मी स्कूटी चालवणार आणि पप्पा कामाला जाणार. आपला असं आवरून विरून मी बी आवरून जाणार स्कूटीवर.
होय का?
मम्मी मम्मीवर मम्मी तर चालवणार स्कूटी, अशी चालवणार स्कूटी. मोबाईल बिबाईल ठेवून माझ्या बॅगीत. मग त्याला कुठेच नाही जागा ठेवायला मोबाईल. फक्त पर्स सापडत नव्हती म्हणून ती कुठं नाही ठेवणं कुठं नाही म्हणून असं.
हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दीदी कशी बोलायला लागली आपली आता चुरू चुरू. दीदी साडी घाल ग ती. थांबा, ती बघा साडी कशी घालती हो का.
मला.
का दीदीला सगळे लाईक करतात आपल्याला. कुठं दीदी इकडे.
विष नाही, व्हॅनिश करा. ब्लीचचे हार्मफुल क्लोरीन म्हणजे पिवळेपणा आणि डॅमेज.
झाली शांताबाई.
पण व्हॅनिश आहे क्लोरीन ब्लीच फ्री. त्याची ऑक्सिडेबल ऍक्शन डॅमेज न करता ठेवते कपडे व्हाईट. विष नाही.
कशी वाटती दीदी सांगा. दीदी कशी दिसती तू सांग.
मी रोज तीच साडी घालते. सांगा मी कशी दिसते. असं कर मी कशी दिसते सांगा.
अगर शादी नहीं करनी है तो मना कर दो ना कि शादी नहीं करनी है. करनी है तो हाँ बोल दो. ऐसे सबको बीच में लटका के क्यों रखा हुआ है?
अंधार पडतो इकडे ये.
आणि ही बघ,
बेचारी लड़की
इकडून बघ इकडून.
उसकी क्या गलती है? नहीं करनी है ना शादी? ठीक, मना कर दीजिए कि मुझे शादी
ये इकडे बस बोलत आधी.
माझा मेकअप कसा आहे?
नहीं करनी है.
ती काय म्हणती बघा माझा मेकअप कसा आहे सांगा.
माझा मेकअप कसा आहे कमेंट करून सांगा. आता आम्ही आम्ही तर व्हिडिओ शूट काढणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ शूट आम्ही कसं तर काढवतो व्हिडिओ शूट. चला व्हिडिओ शूट दाखवतो.
गुस्सा क्यों हो रहे हैं? अभी तो शादी तय हो गई है ना, तो क्या प्रॉब्लम है?
किती आलं जास्त पण आमच्या इकडं एसच म्हणजे एस.
आप कुछ छुपा रहे हैं ना? टेलर बाबू, आप मुझसे कुछ भी बोल सकते हैं ना?
इकडं इकडं ना इकडं आम्ही फोटो काढायला आलेलो आहे. इकडं मस्त पैकी छान आहे ना,
गोपाल नहीं है ना?
हम्म.
वर बी छान येते ना, असं नाही जन्मत वाटते असं का आम्ही आम्ही असं पुण्याला गेलो.
हाय म्हणतात सगळे तुला. हाय म्हण सर्वांना.
हाय, कसे आहात सगळे?
कशा आहात सगळे? मस्त आहात का?
मस्त आहात का?
झालं का जेवण सर्वांचं? कैसे हो सब लोग? अच्छे हो क्या?
अच्छे हो क्या? कैसे सब हो? अच्छे हो क्या?
हम्म. शांताबाई है हमारी.
टेलर बाबू बैठिए.
अशी मी व्हिडिओ शूट काढते.
होय. काय होतं आम्ही शूटिंग काढताना ना ती रोल असतो ना तिचा, तर त्यात ती शांताबाई स्वतःचा रोल तयार करती.
मुझे तो यही लग रहा है ना कि आप गोपाल नहीं हैं. और वैसे भी जितना मैंने आपके बारे में आपके घर वालों से सुना है ना,
हम्म.
शांताबाई येड्यावानी करते शांताबाई तिने.
वो तो हमेशा यही कहते हैं कि गोपाल की खुशी है.
झालं का सर्वांचं जेवण? कसे आहात सगळे? मस्त आहात का?
इतने सालों बाद घर पे वापस आए हो आप, इतनी खुशी में आपको खुशी नहीं होनी चाहिए?
आमचं जेवण झालेलं आहे बघा, आत्ताच जेवण केलं.
साडी कशी आहे सांगा ते.
तिला सांगा बाय साडी कशी आहे, छान आहे म्हणतात, मस्त आहे तो.
लड़की शादी के सपने लेके बैठी है,
Thank you. मी रोज घालते म्हणून मी तुम्हाला सांगते.
सबके सामने आपने उसे ऐसे कह दिया कि मैं तुमसे
हम्म.
तुम्ही तुम्ही पण तुम्ही पण घालता का सांगा ते.
शादी नहीं करूंगा. बाबू, लोग क्या सोचेंगे आपके बारे में?
तुमच्या पण मुली अशाच ओढणी घालत असल्याला आईची गुंडळून आपले खेळते ती लेकरं.
टेलर बाबू, ये बात तो देव माणूस बोल
ब्लाऊज बघा, हम
खेळू द्या म्हणलं जाऊ द्या.
ऐसा करता है क्या देव माणूस?
वासा ब्लाऊज ब्लाऊज
हम्म, बघा तिचा ब्लाऊज.
असं की ती आहे तसला फुलचा आहे, फुलचा
चलिए बात करके मेहंदी लगवाइए.
ह.
ह्याच्यावर रे.
हम्म.
अशी खूप छान आहे.
ठीक है, मत लगवाइए मेहंदी.
मी शिवली साडी.
सुपर म्हणतात, Thank you म्हण.
Thank you. काय बोलतात?
आपके घर वाले सब नाराज है चल के उनकी नाराजगी दूर
सुपर मस्त म्हणतात.
Thank you. मी शिवली ब्लाऊज. ब्लाऊज मी शिवला, मी साडी शिवली.
<laughs>
यार, मुझे तो यही सही लग रहा है.
काय दिदी?
कुठं नाही जात, मला ते शिलाई मशीन आहे म्हणून मी मी माझं कापड शिवते. मी म्हणलं की मला ना असं सुचते की मी व्हिडिओ शूट करू आणि मी सारखं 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 व्हिडिओ शूट काढते. मी कधीतरीच काढते मी व्हिडिओ शूट असे.
होय, लय चुरू चुरू बोलते आमची आजी. क्यू सुपर क्यूट बेबी तुला म्हणतात दीदी. I love you Mau.
Thank you, thank you. I love you माऊ.
अगं तुला ते बोलतात thank you म्हणा.
आयो, I love you माऊ.
हा, तू मांजरागत आहे ना, क्यूट क्यूट आहे का नाही? माझ्या व्हिडिओ लाईक करा म्हणा.
आता कोणाची तरी नंगल हाय म्हणून आली या.
कोणाचं लग्न करते आता बाया?
ए नुसती विचारली या.
होय.
हं. कशी आहे साडी कमेंट म्हणून सांगा. अशी आहे फक्त साडी मी शिवली, मीच केली, मी शिवली ना.
हम्म.
असंच मला आवडते साडी.
पावसाचं वातावरण झालंय आज आमच्याकडं. व्हिडिओ कुठून कुठून पाहताय ते प्लीज आम्हाला सांगा.
Harmful chlorine
आमचा video कुठपर्यंत पोहोचलाय कुठपर्यंत नाही.
हा, please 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 please.
आहे क्लोरीन बबल ॲक्शन डॅमेज न करता ठेवते कपडे व्हाईट.
तर आमचं लेकरू कसं करतंय.
विष नाही, व्हॅनिश करा.
Vanish.
हम्म.
Introducing
सांगा कुठून कुठून व्हिडिओ बघताय तुम्ही. म्हण ना दिदे.
कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट करून सांगा. तुम्हाला हात कुंकू लावते,
हळदी कुंकू लावते
धमकी लावते त्यांना.
आता. कुठं हळदी कुंकू त्यांना लावाय चाललीच बाया, गपकी. लय आगाव आहे. तो का आली झेंडूबाम घेऊन. रेड कलरचा आणि ग्रीन कलरचा दोन्ही झेंडूबाम घेऊन आली. तो का हळदी कुंकू लावते तुम्हाला हाय का बाया? ही काय होतंय अचानकच काय होतंय माहिती का?
निघलं कोणाचं तर आहे ना म्हणून
अगं तिथे गपकी थांब. ती काय होतंय माहिती का, रेंजच जाती इथली बघा. नको नको झालंय. आता तुम्हाला दाखवते बाहेर किती अंधार गुडूप पडलाय गॅलरीत, दाखवते तुम्हाला.
आता मी तुम्हाला गिफ्ट देते का?
गिफ्ट बी देते आमची पोरगी. हो का, अंधार आहे बाहेर, काय दिसत नाहीये. हा का,
मी शिवली.
कसं वातावरण झालंय पावसाचं. कुत्रे भुकते ते खाली.
कसं झालंय वातावरण बघा. हिरो हाऊस आहे इथं. इकडं इकडं मंदिर आहे बघा. त्यात काहीच नाही मंदिरात, फक्त गणपतीच्या दिवशी.
मम्मा
आपली झाडं बघा कसं सुकलं तो.
इकडे या घरात.
आले आले.
आता डान्स आहे.
हाय का?
चल ना मम्मा घरात, खूप रात्री आहे.
आता आमच्या दीदीचा डान्स बघा.
शोर आले ते. नऊ वाजता आहे, नऊ वाजता आहे, नऊ वाजता डान्स आहे.
बर चल चल चल.
नऊ वाजता डान्स आहे. फक्त नऊ वाजता डान्स आहे.
बघा घरात आल्यावर कसं वातावरण आहे. थांब ना दीदी, बघा बाई तिलाच आधी थांबा, ती नाचायची आता.
दोन दोन दिवस.
थांबा. ओ ह्याच्यावर दुसरं टाका किंवा ह्याच्यावर तवरच्याने. काय म्हणतात सगळे, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहेत ना?
डान्स दाखव ना.
थांब ह्याच्यावर टाकू दे आधी, मग नाच. ही बघा आमची शांताबाई कशी नाचल आता. हा
नाही हो, गणेश तरी आहे ना काहीतरी ती गोंधळ ते काहीतरी आहे.
हा हम्म चल की उरक नाच.
मला मला डान्स करायला सांगितलं त्यांनी.
बर हा धर.
हम्म.
हम्म नाच.
सहा वाजता डान्स होता पण आता सुरू.
बर हा सुरू.
आंबाई पोटाला आहे, ए झालं बाय आंबा पोटाला
कुठलं गाणं म्हणते मला तर काय कळनाच. कुठलं गाणं आहे?
आंबाबाई.
आंबाबाई गोंधळाला ये वय.
त्याच्या पुढे काय असतं ग?
काय बाई मला बी एवढं माहित नाही तिथे.
डान्स लाव.
आ कॉपीराईट क्लेम येतो, नको डान्स गाणे लावाय, गप्प बस.
ती लाव ना काहीतरी ते.
कॉपीराईट क्लेम आलं की काही चालत नाही व्हिडिओ, जाऊ द्या म्हणून म्हटलं. त्या कधी कसं करतय.
साडी छान आहे ना? यस आहे पॅन्ट.
हम्म हाय का बघा.
गोपाळ, तू किती दिवस वागणार आहेस असा?
हम्म.
आता काय झालं? अरे तुझ्या अशा वागण्यामुळे
अंबाबाई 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 कुठे गेली?
राहू दे, बोर झाली तुझा आंबाबाई बघून, ग बस.
अंबाबाई कुठे गेली? अंबाबाई कुठे गेली? अंबाबाई कुठे गेली?
काय म्हणतात सगळेजण? हो का दिदी बाबा पाणी घेऊन आलेत प्यायला.
तू एवढ्या वर्षांनी परत आलायस म्हणशील
बोला की हो का.
अंबाबाई
तुझा लाड बी केले.
अंबाबाई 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 पोटाला आहे.
दर पाणी पी.
ए झालं बाई गोंधळाला आहे.
चिका आपला सगळा संपला. अस्मिता सोनवणे आई राजा उदो उदो म्हण. आता एवढं काय मला माहित नाही बरं का त्यातलं, त्यामुळे मी काय म्हणू शकत नाही, सॉरी. आपल्याला एवढं काय माहित नाहीये.
इथं अजिबात कामाचं नाहीस तू.
ये मा इकडं
अंबाबाई
इकडे
अंबाबाई अंबाबाई
हो का, इकडे हो का. माझी पोरगी तशीच म्हणते नाचते.
अंबाबाई अंबाबाई अंबाबाई.
तसं नाही म्हणावं काय बी दिदे, नावं ठेवून नाही तसं देवाला.
मग पुन्हा लावण काय गाणं ठेवू?
दुसरं गाणं म्हण, काय पण कशी बोलती दिदी. लागला दीदीच्या आवडीचा कार्यक्रम तुला जपणार आहे.
तुला जपणार आहे मी, तुला लागणार आहे.
नाही नाही, माझं मी बारामतीची आहे बघा. अं, अं, बारामती पुणे तर ह्याच्यात मोडतंय, बारामती आमचं पुणे जिल्ह्यात मोडतंय.
तू
तर सर्व लाडक्या बहिणींना पैसे आले असतील, पण पुण्याला काय अजून आले नाहीयेत बघा. आणि मगाच्यापासून मी बघती सगळ्यांना आले आता, पण माझेच कसे काय अजून आले नाहीत म्हटलं, काय माहित काय काय झालंय काय माहित म्हटलं. कसं असतं माहितीये का, प्रत्येकाला आलं की लगेच फोन करून, हा माझे आले तुझे आले का, असे बोलतात. मग मी म्हटलं बाया पुढं परत तिकडं जास्त विचार नाही करायचा कुठल्या गोष्टीचा. असं वाटतं ना थोडंसं तरी की बाय हिला आलं मला कसं आलं नाहीत बाया.
हलकी फुलकी नजरे नजरे, हलकी फुलकी हलकी फुलकी रागी का
मग म्हणलं मरू दे बाया तिकडं, डोक्याला शॉर्टच नको करून घ्यायला. हम्म. सगळीच म्हणतात. म्हणलं जाऊ दे. दुपारी खूप सुंदर वांग झालं, मी माया वांग्याचा व्हिडिओ लाईव्हवर काढलेला होता त्यावेळेस. तुमचे आले का? अरे वा, कुठलं गाव तुमचं आहे?
तू आपल्या आईसाठी
माझे नाहीत आले बारामतीचे, आमच्या पुणे जिल्ह्यात अजून मोडले आलेच नाहीयेत. काही काहींचे आले असेल पण माझे तर काय अजून आले नाहीयेत, बघितलेत मी.
साडी घालून नाचते.
बघू आता.
मम्मा, मी कुठला होणार आहे माहिती.
अहो काही नाही, बडीशेपची तयारी करून ठेवली. रोजच आम्हाला बडीशेप खायला लागते. जेवण झालं की आम्हाला सवयच आहे खायची.
माझ्या बाबा ते बरोबर.
हम्म, पिंपरी चिंचवड. होय का? पिंपरी चिंचवडवरनं बोलताय का? Okay okay. आमचे तुम्हाला व्हिडिओ आवडत आवडत का सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ नवीन नवीन पाहायला मिळतील. माझं लेकरू इतकं सुंदर डान्स करतं ना, मी तिला डान्स क्लास लावणार आहे. अजून ती लहान आहे बघा, त्याच्यामुळे मी काय लावला नाही तिला डान्स क्लास. थोडी वेळेस मोठी झाली का नाही लावणार आहे पहिलीला गेल्यावर.
हा अनन्याताई.
कशी तिथे कंबर हलवत होती. वडणी गुंडाळतं आणि खेळतो. आणि तसं म्हणाय गेलं तर ऑलराऊंडर आहे, अभ्यासात सुद्धा हुशार आहे ती.
नको ही साडी. काही होत साडी.
हा मस्तपैकी अभ्यास पण करते. मी जॉब नाही करत, मी हाऊस वाईफच आहे बघा, घरीच असते मी. मुलीला सोडवणं आणणं ह्याच्यावरच आहे मी आता सध्या.
नेसुनी साडी.
अं, ती न
मम्मा, थांब ना. नेसुनी साडी साडी नेसुनी साडी.
नर्सरीत होती, आता ज्युनियर के जी एल के जीला. बस किती ते एबीसीडी म्हण बरं आता तू पहिल्यापासून पटपट पटपट म्हण.
आला ला ला ला.
हा थांबा आता ती म्हणाल एबीसीडी बघा. हम्म म्हण.
A B C D F
तशी नाही, ए बी सी डी पटपट म्हण तशी.
A
A B C D.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X काय
W X
W X Y and Z Y and Z. Sugar nana bed, every door like you go to bed. Next day morning, come to I make you A B C.
मला तेवढीच एक मुलगी आहे बघा,
I B K U A B C.
तेवढीच माझी एक मुलगी आहे.
गाडावाडी भेटल्यावाणी मागे हो जरा, मागे वाणी मागे.
कसं आहे, घरात माणसं सांभाळाय असल्यावर काय वाटत नाही हो. पण आता आपली छोटीच फॅमिली असल्यामुळं ही सासूबाई ह्या गावाकडे असत्यात आणि मग आता लेकराला सांभाळायचं लय.
हाय मम्मी पप्पा हाय, मम्मी पप्पा.
हा लॉकडाऊन मध्ये जन्मलंय लेकरू, कसं सांभाळ हे आमचं आम्हालाच माहित. मला तर काहीच कळत नव्हतं माहितीये का.
आता किती मोठा झालो
मोठं झालोय तू चिंडुकल्या.
आता माझा
लॉकडाऊन मध्ये जन्मलंय लेकरू माझं. मला तर आंघोळ घालायचं नव्हती, धडधड रडायची मी. मा माहितीये का, आमची आई राहिली असेल महिनाभर पण नसेल आहे का ना हो? मम्मी लॉकडाऊन पडलं की आमची आई बी गेली आणि कसं काय मी सगळं मला तिला एवढं एवढंसं लेकरू त्याला घ्यायला येत नव्हतं आणि काय सुद्धा कळत नव्हतं बाई. लय बेकार दिवस काढल्यात. कानाला खडा म्हणलं बाया. मुलगी आहे मुलगी, तिने ती <laughs> दिद्या इकडे आहे का? दिद्या दिदा इकडे.
अगं काय ग?
नाव सांग तुझं पूर्ण, हाताची घडी घालून चल. माय नेम is हा
My name is Shreyanshi Aniket Chavan.
हम्म. बघा
Full name.
School name सांग की. माय स्कूल नेम is.
My school name is Podar Jumbo Kid.
कुठं राहते तू?
Hmm?
My live in
My living Bajaram Bapu Mainagar
Baramati.
Baramati.
काय म्हणता, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? जेवण झालं का तुमचं? शाकाहारी आज सोमवार उपवास पण असतो. आणि कसं झालं, स्वयंपाक मी तुम्हाला दाखवलेला होता, आळूच्या वड्या वगैरे केलत्या, आळूच्या वड्या वगैरे केलत्या, मस्तपैकी जेवण झालं. दीदीला घाऱ्या माझ्या खूप आवडतात रताळ्याच्या, इतक्या सुंदर आणि गोड झालत्या ना, काय बोलूच नका, छान झालत्या. आणि आणि काय झालं माहिती का, रताळी मला भेटलीच नाही जास्त, त्याच्यामुळे माझं राहिलं. आता बघू, आता गुरुवारच्या बाजारात जर रताळी असली तर रताळी आणणार आहे मी आणि मस्तपैकी पुन्हा एकदा घाऱ्या करणार आहे. बघा हे बसले तिथं, ते मग त्यांच्या चॅनेलवर आलते लाईव्हवर.
मी पण आलते. उद्या पण आपण भेटूया सव्वा अकरा वाजता, ठीक सव्वा अकरा वाजता सकाळी
चिकनी चमेली कौवा चढ़ा के आई,
सकाळी
स्वयंपाक करताना. हा,
आई चिकनी चमेली
रात्री
रात्री नाही, सकाळी. रात्री झोपावं का नाही माणसाने?
चिकनी चमेली
हा, प्रॉपर आम्ही बारामतीचेच आहेत.
जिंदगी
या कधी बारामतीत आल्यानंतर भेटायला.
आई आई चिकनी चमेली चिकनी चमेली चुप के रहे कौवा चढ़ा के आई सर सर जंगलों से आई मैं नौकरी आई
हम्म. आमच्या व्हिडिओ लाईक करत जावा सर्वांनी, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, सपोर्ट मी प्लीज.
तेवढे मागिने थोडं मागिने
कसं असतं माहितीये का, जो माणूस स्वतःच्या ह्याच्यावरती पुढे जात असतो का नाही, त्याला लोक काय काय सपोर्ट करत नाहीत, लक्षात ठेवा. आणि जेव्हा असं सगळ्यांना हे करून जातो त्याला सगळे सपोर्ट करतात, पण जो माणूस शून्यातनं वर येत असतो ना त्याला नाही कोण साथ देत, एवढं लक्षात ठेवा.
कभी कभी मुझे मारते हैं,
तसंच आमचं पण आहे, आम्ही शून्यातनंच वरती आलेलो आहे बघा.
मुझे मरते हैं,
त्यामुळं आम्हाला जरा सपोर्ट करा आमच्या चॅनेलला, बस, बाकी काय नाही.
मुझे मरते हैं, छोटे मुझे मरते हैं, छोटे आज डरते
तुमचे असेच आशीर्वाद असू द्या आमच्या चॅनेलला, माझ्या लाडक्या भावांनो आणि बहिणींनो. आता कसं आहे माहितीये का, आपण बाहेर कुठे गेलो ना, आता लंडन ब्रिज आमच्या बारामतीत आलेला आहे बघा. सगळे लोक जाऊ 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 आले, आता आम्हाला टाइम भेटायला जायचा. कसं आहे, संध्याकाळी येतात सातला, तिथनं पुढं स्वयंपाक जेवण बनवणं वगैरे, त्याच्यामुळे आम्हाला टायमिंगच भेटेना. पण लंडन ब्रिज मी सर्वांना दाखवणार लाईव्हवरतीच.
मम्मा मी सताते,
कधी उद्या लाईव्हवर, तर तुम्हाला मी लंडन ब्रिज आमच्या बारामतीत आलेला आहे बघा.
मम्मा मी सताते.
हा, तर मी तुम्हाला दाखवीनच. लय भारी आहे. सगळे म्हणतात, काय काय म्हणतात चांगलं आहे, काय काय म्हणतात वाईट आहे. वाईट म्हणजे कसं की नुसतं आपलं फोटो वगैरे काढण्यासाठी चांगलं आहे असं म्हणतात.
One two three, चल बाजार.
तेव्हा तुमच्यासाठीच आहे.
मग तेच ना, पण माझं म्हणणं कसं आहे, आपल्या बारामतीत काय आलंय ना ते पाहावं जरा, कसं आहे काय नाही जरा बघावं.
One two three, चल बाजार.
बघू आता ह्यांनी नेलं तर ठीक आहे, नाही तर कशाचं आम्ही कुठं जायचं आणि कसं यायचं.
One two three, Abbas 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 Abbas.
दीदीच्या पप्पांवर depend आहे, त्यांनी नेलं तर जायचं, नाही तर नाही. ते नुसतं माझ्यात निघतो निघतो अजूनच नाही तर
One two three four
रोजचं झालंय त्यांचं तसंच. मग जाऊ दे मरू दे, मी पण जास्त आग्रह करत नाही. आणि कसं आहे, वातावरण असलं की डेंजर होतंय का नाही पावसाचं.
पढ़ाई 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 पढ़ाई
दीदी मी काय बोलते तेच त्यांना कळत नसेल, तुझाच बडबड बडबड आवाज चाललाय खावा धरणं.
काय
फोनवर बोल म्हणते तर बोलत नाही, आणि नुसतं मोकळा जर ट्याव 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 करते कावा धरणं.
आहे?
टीव्हीचा आवाज वेगळा, तुझा आवाज वेगळा. हाय,
डान्स करू का दे कसा सांग तू तू
आता दीदी चापटून तिकडे बघ.
आता जो आपण
काय
कापूस दिसणार नाही ते आता काल आपण चिक केलता ना, सगळा संपला. मीच खाल्ला, मला खूप आवडतो चिक. आता थोडा अजून आहे, तर उद्या तो करते मी, तुम्हाला आवर्जून दाखवणार व्हिडिओ. हाय, उद्या आवर्जून तुम्हाला दाखवणार व्हिडिओ चिक करताना. तर खरंच ती रेसिपी इतकी सुंदर आणि सोपी आहे ना, माझ्या मम्मीने मला सांगितली. ॲक्च्युली मी मम्मीला म्हणलेलं, त्या आमच्या घरी पण आवडतं बरं का.
पाणी
तर मग माझ्या मम्मीला मी म्हटलेलं होतं, पण मम्मी म्हणली राहू दे आता थोडाच आहे, तर बघ तूच.
पिऊच नाही आता. गडबड गडबड करायची.
हाय, बोला ना ताई, बोला. अकरा के हो, राईट, अकरा के झालेत माझे.
पाणी पी.
आणि माझा चॅनल मॉनिटाईज झाला की मी सेलिब्रेशन करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढं मोठं नाही करणार सेलिब्रेशन, पण घरगुतीच आमचं आम्ही.
आता दूध पे पिली का पाणी? हा. हम्म.
बघा आमच्या आज सासू आली पोटाला, नुसती नुसती बाडबाड बाडबाड बाड करते का नाही.
पप्पाला दूध दूध.
एकच आहे पण असं वाटतं दहा लेकरं घरात आहे ती, एवढं येड्यागत करते. आणि ती स्कूलला गेली की असं घर शांत होतं ना माझं, पटपट पटपट काम आवरून होतात.
हा हा पटपट पाणी.
बघा हे काय म्हणतात, बोलताय का नाही? आज त्यांनी मौन व्रत धरलंय, काय बोले ना चाले ना काय नाही. नाही तर त्यांचे फ्रेंड सर्कल आले की लगेच बोलतात. मोबाईल वरती आहे तर झालं तर सगळे लोक छान बोलतात, छान वाटतं आम्हाला बरं का. आणि काय आमचं चुकत असेल तरी आम्हाला सांगत जावा की काय चुकतंय काय नाही, नाही का. आम्हाला माहित कसं पडणार आमचा नक्की काय प्रॉब्लेम आहे, काय होतंय. आता आम्ही तर म्हणजे नाही का चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करतोय प्रत्येक गोष्ट.
पी दूध.
हो का, अशा लेकरांबरोबर खेळावं लागतं हो का. चहा दूध दिले आम्हाला, जेवण चाललं की दूध, मग अशी पाणी दिलं, आता दूध दिलं.
पेला. आता तुम्हाला दोघांना चहा
हम्म. हो का, दूध झालं की चहा असतोय का कुठं, सांग आता हिला तेवढं.
असतं म्हणजे असतं.
काय म्हणताय मग?
काय नाही, बसले निवांत आता जेवण करून.
जिमचं काय मनावर घेतलं का नाही?
घ्यायचंय घ्यायचंय.
घेणार आहेत ती. पहिले व्यायाम करत होते बरं का ते, पण ऍक्च्युली कसं झालंय, जसं लॉकडाऊन पडलंय का नाही तसं त्यांचं जनरलशिपच चालू आहे का नाही, त्याच्यामुळे ह्यांना टायमिंगच नाहीये. आणि खरं इकडे तिकडे जाताच येत नाही. एकच गाडी आहे, ती बी त्यांचीच गाडी, त्याच्यावर जायचं इकडं तिकडं.
गरम गरम आहे दूध, गरम. गार करायला ठेवते,
स्कूटी घेतली म्हणजे काय गरज नाही, स्वतः स्वतः सगळीकडे जाणं फिरणं होईल माझं.
गार करायला ठेवते. ती प्यायचं म्हणजे प्यायचं दूध सगळं सगळं प्यायचं चहा कम्प्लीट your plus.
हा
कळलं? मी खूप मारेन तुम्हाला. ही पण ही प्यायचं म्हणजे
<coughs>
कंप्लीट काय?
प्यायचं चहा.
हो, जॉबला आहेत ते, पियाजो मध्ये जॉबला आहेत दीदीचे पप्पा.
मी बघा कसे झोपले.
जॉबलाच आहे ते, पियाजोमध्ये आहेत. आमच्या बारामतीत पियाजो कंपनी वेस्पा ना, हा पियाजोची वेस्पा कंपनी त्यात आहेत.
कंपनी.
आधी पियाजोला होते, आता दोन वर्ष झाले इकडे वेस्पाला टाकले.
दहा वर्ष तिकडं सर्व्हिस केली, आता इकडं दोन तीन वर्ष.
दहा वर्ष तिकडे सर्व्हिस झाली, आता इकडे दोन तीन वर्ष.
दर दर पिच्छा हा.
चांगल्या एका ठिकाणी असलं की माणसांना बघवत नाही व इकडून इकडं उचलून टाकते ती, अशी माणसं असते ती.
आता तुम्हाला तुम्हाला जेवण जेवण आता.
चांगलं होतं की. आता अंधार दिसतोय का मला तर काहीच का नाही, अंधार दिसतोय काय तुमच्या तोंडावर लय? हा होय हो.
हा
बळजुबरीने बोलल्याने झालंय तुमचं तर, मला तर असं वाटायला लागलंय.
हा
हा इंटरेस्ट नसल्याने तुमचा व्हिडिओ चालू असला की लय चुरू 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 बोलता. आणि आता
आता ते बोलतेस म्हणून म्हणलं, आता नको काय बोलायला, बस
नाही लावा, घेतली बिलायटी सगळ्या लावा.
दर
बस का.
ए थांब तिथे दोन मिनिटं. हा
जेवण जेवण म्हणजे जेवणच, बिर्याणी हाय.
बरं का, मी तशीच खाते.
तसं नसतं खायचं असं अंग अंग अंग.
थांबा, बोल आता त्यांच्याशी जरा.
दर, दर.
ते कसं आहे, त्यांचा पण चॅनेल आहे बरं का, आणि त्यांचाच हा.
हाय फ्रेंड, दीदीच्या करामतीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
सोबत म्हणजे सोबतच.
हे मग बोला बोला, आता काय बोला, आता ते बोलता असताना मध्ये मध्ये काय बोलायचं आपण सांगा. परत असं शब्दाला शब्द वाढत जातो आणि परत भांडणं होतात आमच्यात.
बाबा तू कधीही काढून ठेवलं.
त्यासाठी मॅडमला बोलावं आधी, बोलू द्यावं म्हणलं, नंतर बोलावं आपलं काय असेल ते.
हम्म.
कसं असतं, कंपनीतनं साडेसहा वाजता इथं सुटून सुटीन साडेसहा वाजता आले की मग तिथनं पुढं यांना कुठं बाहेर न्यायचं असलं तर न्यायचं, नाहीतर नाश्ता आणायचा घरातच.
दीदी जॉब तुम्ही किती दिवस झाले नेले का बाहेर, खरं सांगा.
तर नको म्हणते बाहेर आता म्हणल्यावर काय,
तुझ्या बाबांना आता
बघितलं का, ऐकलं सुद्धा आहे का?
नाश्ता नाश्ता आणायचा मग घरीच बसायचं निवांत टी व्ही बघत आपलं.
त्यांना भेटायला गेली नाही ते काय वाईट
कंपनीतले कटाळा येतो काम करून करून, मग ते आपल्या घरी निवांत बसायचं, थकवा येतो ना आल्या आल्या,
असं नाही बोलायचं. आणि जेव्हा तेव्हा ते किती काळजी करत असतात तुझी.
निवांत बसायचं असतं घरात आल्यावर. तरी पण असतो आमचा घरी आदनमधनं गावात राहून काय खायचं असलं यांना पिझ्झा बिझ्झा काय असलं तर खातो.
तुझे बाबा आजारी आहेत, तू जायला हवंस ना. निदान त्यांच्याशी बोलायला
शक्यतो आम्ही
पोरीने अख्ख्या भिंतीवर गेले आमच्या, बघा कसं.
शक्यतो आम्ही मोमोजच खातो जास्त.
बेटा, असा हट्ट
हा
इथं मोमोज छान भेटतात.
चांगला नसतो.
क्रंची क्रिस्पी मस्त आहेत बघा
आपले आई वडील जेव्हा आजारी असतात ना,
हम्म.
मोमोज आमच्या बारामतीत भारी भेटत.
कधी आला तर भे भेटा आम्हाला.
त्यामुळे
मग आम्ही मोमोज चारू तुम्हाला. <laughs>
बाबाला भेटायला.
मोमोज चारू मग आम्ही तुम्हाला.
हम्म.
तर तू आईचंही ऐकणार नाहीयेस.
चालेल,
ठीक आहे,
चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये
चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण.
उद्या सव्वा अकरा वाजता ठीक या म्हणाव.
असंच आमच्यावर
सव्वा अकरा वाजता लाईव्हवर उद्या या, आपण भेटू मग उद्या. उद्याची रेसिपी उद्या सांगते मी तुम्हाला, कारण भाजीला काहीच नाहीये आता. बघू आता उद्या काय करायचं. हिचा टिफिन बॉक्समध्ये उद्या बटाट्याची भाजी नाही तर मेथीची भाजी, ह्यापैकी दोन्हीतलं एक द्यायला सांगितलंय. म्हणजे त्यांच्या रूलप्रमाणे आपल्याला टिफिन द्यावा लागतो स्कूलमध्ये. मुलं खातात नाही खात तो आता काय करायचं, पण द्यावंच लागतं.
आणि त्याला सर
सवय लागली पाहिजे ना लेकरांना खायची.
त्याला सवय झाली पाहिजे ना आपल्याला भाज्या खाय खायची सगळं.
हम्म, पालेभाज्या खायची. पहिलं कसं होतं माहितीये का, आमची मम्मी वगैरे नाही का,
पहिल्यांदा आपल्या डब्याला काय असायचं, टिफिनला पोहे किंवा शिरा.
हा मी तर लई नखरं करायची माहितीये का, खाऊच खातच नसायची. आमच्या आईचं कसं खा नाही तर नको खाऊ. मी मम्मीच म्हणती दीदी काढू नको ना.
मी तर दीदी काय वेड्यागत करते का बाळा?
त्या कधी तिथलं उकरूनच काढलं भिंतीचं, तुम्हाला दाखवीन आता थांबा. इतका राडा पुरगी करते का नाही, धपकं खाल्ला पण वाटत नाही मला. मी तिला मारत पण नाही, त्याच्यामुळे तिला फायदा घेते माझा.
सारखं सारखं धक्का नाही द्यायचं वाटत. ती एकटे मला एकट्याला भीती फक्त ती घरात.
लेकरू आता. हा हात तरी लावता का मला एकट्याला भीती.
शब्दात गार पडते ते.
बापाला भीती मात्र एवढं खरं आहे ते. माझं वय मला मारू मारू घेते कुठं असू द्या, पण तिला मी सवय मोडली तिची चार माणसांच्यात मारायची ही, नाही तर उठ सुट रिटर्न असं रटा रटा मारायची ती. उचल.
ते सकाळी माझ्या बुटात होता ते शूजमध्ये.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सव्वा अकरा वाजता. ठीक आहे, आपण लाईव्हवर येऊया. आणि खरंच आमच्या चॅनेलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला.
लाईक करा, व्हिडिओ सबस्क्राईब करा.
दीदी इकडे बोल.
आमचं कुठं काय चुकत असेल तर आम्हाला सांगत राहा कमेंटमध्ये.
हम्म ये ना बाळा. बरं जाऊ द्या, तीन आहेत.
असंच आमच्यावर प्रेम राहून द्या.
चला मग भेटू.
Good night, bye bye, sweet dream, take care, शुभरात्री.
Bye, good night, sweet dream, शुभरात्री.
शुभरात्री.
बघितलं का ॲटिट्यूड पुरी चाललोय, पुरगी ॲटिट्यूड वाच.
लय ॲटिट्यूड आहे तिला लय.
काय करायचं आता एवढ्याशा.